प्रकृती खूप गंभीर झालेली आहे आणि त्याच्या सगळ्या काळजीपोटी सगळ्या महिला, लेकरं, लहान लहान लेकरं हे सगळे आंतरवालीकडे डोळे लावून बघत आहेत. सरकारकडं असं त्यांची विनंती आहे की दादाचं लवकरात लवकर त्यांनी, कारण दादा झाले 6 दिवस झाले, आज दादा तिळतिळ मरतायत आणि दादाच्या पोटात काळं पाणी सुद्धा नाहीये. दादाची काय परिस्थिती आहे सगळ्यांना माहिती आहे. सगळं ऑल महाराष्ट्रातले लोक इकडे यायला लागलेत. कशामुळं? केवळ दादामुळं. हा मराठ्याचा वाघ, 6 कोटी मराठ्याचा वाघ इथं आणि बिना अनपाणीचा बसलेला आहे. केवळ कशामुळं? गरजवंत मराठ्याचा लढा, ह्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इतक्या पाऊस पाहण्यात, वारं पाहण्यात, ऊन पाहत नाही, ते गरजवंत मराठा आहेत ते.
ताई, कालपासून आपण बघतोय आंतरवाली सराटीत पाय ठेवायला जागा नाही. साधारणतः किती लोक कालपासून आलेत आंतरवाली सराटीत?
आता जवळजवळ रोजचे जर म्हणलं तर रोजचे 25-30 हजार लोकांच्या पुढंच लोक आहेत देवळ. आणि केवळ कशामुळं की त्यांना माहिती आहे दादाला जर काही धोका झाला ना, हे सरकार जागा नाही, ते कुठंच राहणार नाही, यांना जमिनीवर पाय ठेवायला सुद्धा लोक ठेवून देणार नाहीत. त्या काळजीपोटी हे सगळे लोक इथं आंतरवाली सराटीत भेट देण्यासाठी येत आहेत. त्यांना अक्कल नाही का? हे लोक एवढे मोठे यायलेत, आता यांनी पाय टाकून यांनी जायचं कसं? एवढा रोड बंद करायची काहीच कारण नाही ना, कारण हे आक्रमक लोक नाहीत आमचे. आमचे मराठा एक शांततेत यायला लागले, शांततेत फक्त दादाचे काळजीपोटी यायलेत. त्यांना काही इथं काही कोणासोबत लढाई करायला येत नाही. ते लढाई करायला काही पाकिस्तान वगैरे काही नाहीये. हे फक्त गरजवंत मराठ्याचा बाप इथं बसलेला आहे, त्या बापाला भेट देण्यासाठी इथं येत आहेत. त्याच्यामुळे माझी सरकारला आणि या पोलीस लोकांना, यंत्रणाला, कलेक्टरला आमच्या विनंती आहे की त्यांनी आमचा रोड खुला करून द्यावा आणि सगळ्या मराठ्याला हे व्यवस्थित त्यांनी पोहोच करावा. माझी अशी विनंती राहील त्याची. त्यांनी जर हे लाईव्ह बघत असन, मराठी फडणवीसच्या पर्यंत जर जात असन, त्यांनी रोड जो बंद केलाय त्यांनी पटकन खुला करून द्यावा आहे. कारण एवढे जे लोक आहेत आमचे आडी अडचणीत कोण रस्ता काढायचा आम्हाला माहीत आहे, पण तरी जर त्यांना खरंच वाटत असन, ते जरा माणुसकीच्या बघत असन, आहे का त्यांच्यात माणुसकी आहे का थोडी तरी, तर ते रस्ता खुला करून देते ना आमच्या लोकांना.
येताना लोक पाटावरून आले, पण आता प्रचंड पाऊस झालाय आंतरवाली सराटीत. त्या महिला बाहेर जिल्ह्यातून आलेल्या आहेत, कसं जाणार बाहेर लोक?
आता तेच ना, त्यांना अक्कल पाहिजे, तिथं बसले तिथं त्यांना अक्कल वाटायला पाहिजे. महिला लहान लहान लेकरं यायला लागलेत, लहान लहान लेकरं येते, त्या महिलांची काळजी त्यांना. लाडकी बहीण कशाला काढताय? झक मारे हो, इथं येऊन बघा या लाडक्या बहिणी कशा तुमच्या अनवाणी रस्त्यान कुणकुण बी घुसायला लागल्यात, पाटानी यायल्यात, कुणकुण यायल्यात. तुम्हाला अक्कल असू द्या, अक्कल असू द्या. तुमच्या लाडक्या बहिणी आहेत ना, तुम्ही लाडक्या बहिणी द्या बघा जरा आंतरवाली सराटीमध्ये येऊन बघा या लाडक्या बहिणीचे हाल चालले, त्या पाटाने चालल्यात, कुठून चालल्यात, काट्या कुपाटातून चालल्यात, पण तुम्हाला निर्दयी सरकारला त्यांची काळजी वाटाना नाही की काय होईना. आज एवढे लोक तुम्ही तिथं कशाला बसले? झकमारे हो, बाहेर या, इथं या आंतरवाली सराटीमध्ये.
सरकार मराठ्यांसोबत भेदभाव करते?
100% करताय, कारण त्यांनी काल माझ्या मुलीला अक्षरशः 6 वाजता सुद्धा त्यांनी तिथं बोडी कुदरून आतमध्ये येऊन दिलं नाही. आम्ही प्रॉपर असून सुद्धा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्यांनी रस्ता, आणि आमचे बंधू गपचूप येतात ना, त्यांनी जर काही कुठं काही केलं असतं ना तर त्याला आम्ही मग आम्हीच अडवून केली असती. आम्ही आंतरराष्ट्रीय कुणालाच येऊन दिलं नसतं. पण हे आमचे ऑल महाराष्ट्रातले बंधू येतात ना, शांततेत येते. त्यांना फक्त काय आहे, गरजवंत मराठा आहे ते, त्यांना काही असे लढाई करायची नाही इथं. त्याच्यामुळे त्यांनी माझी विनंती राहील त्यांना की यांना असे रस्ते बिस्ते कुठं बंद करू नये. तुमची यंत्रणेची काहीच गरज नाही. तुम्ही पोलीस संरक्षण आम्हाला देऊ नका. आम्ही कुठेही बी भांडणं करणार नाहीत. आमचे लोक गपचूप येतात, गपचूप जातात. तुमची गरज नाही, रस्ते बंद करण्याची सुद्धा गरज नाही. जर कुठं काही जर झालं त्याला आम्ही जिम्मेदार आहे. तेवढं आम्हाला हे करा, तुम्ही सहकार्य करा आणि आमचे रस्ते मोकळे करून द्या. आता सरकारकडे त्यांना शिवाजी महाराजाचं नाव घेते ते, आमचे कुलदैवत सगळ्यांचंच आहे. ऑल कोणी आपले ओबीसी असन, आपले आदिवासी असन, सगळ्याचं दैवत कोण आहे? शिवाजी महाराज. आणि तुम्ही शिवाजी महाराजाचा छत्रपतीचा जर आदर करू शकत नसाल, अरे तुमच्या माणुसकीवर थू थू तुमच्या माणुसकीवर. कारण तुम्ही जर छत्रपतीचा सुद्धा आदर करीनात, तुम्ही कशाला रे असे कशाला सरकार तयार झाले रे तुम्ही? एवढे एवढे भेदभाव का करतायत तुम्ही? फक्त केवळ कशामुळं आम्ही मराठा आहे आणि आम्ही आक्रमक नाही झालो, फक्त आमची गरजवंत आमची तुम्हाला, कारण तुम्ही 11 महिन्यापासून आम्हाला देतो देतो 13 महिन्यापासून मानायला लागलो. जर तुम्ही खरंच देत असाल तर देऊन टाका. कशाला असे आमचे बंधूला आता किती लोक यायलेत, काय होईन तुमचं हे लक्षात घ्या जरा. एक एक दिवस कसा निघन तुमच्यासाठी चांगलं नाहीये. अरे ते सरकार सरकार आहे का ते? ते का माणसं आहे का? गिधाडाच्या गेंड्याच्या कातडीचं ते. कारण त्यांना त्याला जर खरंच काळजी असती ना, त्यांना रस्तेच बंद केले नसते. आणि रस्ते बंद केले नसते तर लोक कुठून बी आले असते. आणि आंतरवाली तर त्यांच्यासाठी आमच्यासाठी सगळ्यांसाठी खुलीच आहे. आंतरवाली तर आम्ही कधी बी दरवाजे बंद करू नका. आणि ह्या सरकारने जरी दरवाजा रस्ते बंद केले पण आमचा देव आमच्यासाठी उभा आहे आणि आमचा 6 कोटीचा काळजी तिथं आहे, त्याला काळजी आहे सगळ्यांची. त्याच्यामुळं कुठे बी आम्हाला काही होणार नाही, काय आम्हाला कुठंच.
मनोज दादांची कशी काळजी घेतात? कारण 6वा दिवस आहे आज आमरण उपोषणाचा. महाराष्ट्रातली जनता प्रचंड काळजी करते. गरजवंत समाज आहे, गोरगरीब समाज आहे, प्रत्येकाला अंतरवाली सराटीपर्यंत येता येत नाही, परंतु त्यांची अशी इच्छा असते की दादांच्या जवळच्या लोकांनी दादांची काळजी घेतली पाहिजे. कसा काय विश्वास देणार मराठ्यांना तुम्ही, कशी काळजी घेता दादांची?
100% मी सगळ्यांना विश्वास देऊ इच्छिते, कारण त्यांचं काय जसं ते आमचं काय जे तसं आल का महाराष्ट्रातल्या सगळ्या गरजवंत मराठीचं ते काळी झालेलं आहे. आणि त्यांना माझी सगळ्या बांधवाला माझी विनंती राहील की त्यांची काळजी तुम्ही करू नका, कारण देव बसलेला आहे त्यांच्यासाठी. मारुतीराय आमचा एवढा सत्याचा आहे, त्यांना काहीच होऊ देणार नाही. फक्त केवळ कशासाठी? कारण तुमची ऊर्जा आहे, 6 कोटी मराठ्याची ऊर्जा त्या माणसाला बसलेली आहे. केवळ हे लोकांची नाही आहे, त्यांचा आशीर्वाद यांना 6 कोटी मराठ्याचा आहे त्यांना. आणि आम्ही काळजी तर खूप त्यांची घेतो.
या ठिकाणी ताई महिला भगिनी आज मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत, तुम्ही कसं सहकार्य करता या सगळ्या माता भगिनींना?
नाही, आम्ही सगळ्यांना सहकार्य करतो. आम्ही आमच्या घरी त्यांना नेऊन चहा पाणी विचारतो, कारण इतक्या लांबून आलेले आहेत त्या. आम्ही ओळख पाळख पाहुणे रावले नाही, फक्त एक मराठा आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांना ओळख देतो. आणि आमचे मराठ्यात नाही, कोळी बांध हे ओबीसीचे आहेत महिला दिदी या ताई भेटायला आले तिथून दादाची काळजी पोटी. अरे येऊन बघा म्हणा ओबीसी काय असते, आणि मराठा काय असतो हे सगळे आम्ही एक आहे. तुम्ही गरजवंत मराठा आहे, आम्ही आम्ही सगळ्याला आम्हाला दादाला माहिती आहे ना, दादा सगळ्याला समान धरतात. आम्ही नाही करीत ओबीसी मराठा फरक कधीच करणार नाही आणि करीत बी नाही. आमच्या गावातले बी आमच्या सोबत आहेत. फक्त हे चाठळ सरकार हे काय करताय, हे काय काय लोकांना आमच्यातून फोडून नेत आहे, पॅकेज देत आहे, म्हणून हे लोक बाहेर जातात. बाकी दुसरं कोणी काही नाही. गरजवंत ओबीसी बी नाही जात बाहेर आणि मराठा बी जात नाही.
सणारे.
खूप ताकदीनं काम करणारे. आता अजून त्यांची वाट बघता बघता बघायला लागलो तो आम्ही. त्यांना जर नाहीच काळजी आली ना आमची, तर आम्ही त्यांच्या मंत्रालय फोडू बाबा. ह्या सगळ्या महिला ऑल महाराष्ट्रातल्या, मी तर सांगल यांचे घरादारात यांना बाहेर हागण्या मुतण्याला सगळं आम्ही बाहेर येऊ देणार नाही. बंद करणार, जाम चक्का जाम करणार आम्ही. बाहेर त्यांना ते गरज नाही, त्यांना आम्ही बाहेर काढणार, त्यांना आम्ही बाहेर काढणार. आता आता वाट पाहणार आम्ही फक्त. केवळ कशामुळे आम्ही शांत आहे? आमचा दादा काय म्हणतात, आम्ही शांततेत आहे, कारण त्यांना कुठं बी आक्रमकता नकोय, त्यांना काही राजकारणाची कोणाची कशाची आशा नाही आहे, मोठं होण्याची आशा नाही. त्यांना फक्त गरजवंत त्याला मिळवून द्यायचे बाबा सगळ्यांना. काही काही तरी कोणी कोणाचे लेकरं मोठे होते, कोणाचे अधिकारी होते, कोणाचे PIS होते, कोणी हे होते, त्या हिशोबानं त्यांचं चालू आहे दादा.
दादा मध्यंतरी म्हणाले होते, एकदा मुंबईला चक्कर मारले त्यावेळी गुलाल उधळला, त्या गुलालाचा अपमान झाला, अशी मराठा समाजाची भावना आहे. आणि दादा म्हणाले की कदाचित पुन्हा मुंबईला जावं लागू शकतं. जर तसा काही आदेश दादांनी दिला तर मागच्या वेळी पुरुषांची संख्या जास्त होती, यावेळेस महिला किती ताकदीने मुंबईला निघण्यात येईल?
महिला या टायमाला मी म्हणते पुरुष तर आम्ही घरी ठेवू यावेळेस आम्ही पुरुष घरी ठेवू, पुरुषाला आम्ही येऊ देणार नाही. फक्त महाराष्ट्रातल्या जेवढे आमचे लेकरं बाळा सगट आम्ही आमच्या महिलाच पुढे जाणार आणि मंत्रालय जाम करणार. यांचे घरदार कसे हे घरात थांबते, त्यांचे कुठून घरं आले, त्यांचे काय आले, हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी संवाद साधला. तर मित्र हो, हे आहेत आंतरवाली सराटीच्या ताई. ताई, तुमचं नाव पूर्ण सांग.
माझं नाव मीराबाई भागवतराव तारक, मी माजी उपसरपंच आहे आंतरवाली सराटीची.
आंतरवाली सराटीच्या मीराताई तारक आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी संवाद साधलेला, विश्वास व्यक्त केला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, दादांची आम्ही काळजी घेत आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ताकदीने लढणार आहोत, असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यांचे विचार तुम्हाला कसे वाटले कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
मराठा एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. मनोज दादा तुम आगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय जिजाऊ. रक्ता रक्तात भिनलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ.